मनोवेधिला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, रामा जनार्दनी पायी टकची ठेले, आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनुवेधिला माझा आरती ज्ञानराजा. विठोबा. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग संत रामा जनार्दन यांचा असून आपल्या संप्रदायामध्ये माऊलींची आरती म्हणून प्रसिद्ध आहे. ही आरती ज्याला ज्ञात नाही तो वारकरी नाही. काही चिंतन करण्यापूर्वी सेवेचं थोडक्यात प्रवृत्तीनिमित्त सांगून मग अभंगाकडे येऊ. हा खरं तर नामसप्ताह प्रतिवार्षिक आहे, आता 85वं वर्ष आहे. पण विशेष औचित्य असं आहे की माऊलींच्या अवताराला 750 वर्ष पूर्ण झाली आहेत. आपल्याला आपल्या पूर्वीची आपल्या घरातली 10वी पिढी सांगा म्हटलं तर आठवत नाही, आणि साधारण बेरीज केली तर 200-250 वर्ष होतील 10 पिढ्यांना. पण त्या 200-250 वर्षापूर्वीचा आपल्याच घरातला व्यक्ती आपल्याला ज्ञात नाही, पण माऊली ज्ञानोबाराय आपल्या प्रत्येकाच्या हृदयात स्थानापन्न आहे. हेच त्यांच्या कार्याचं मोठेपण आहे. एकदाच टाळ्या वाजवून घ्या सगळ्या. तीन व्यक्तींबद्दल, तीन महात्म्यांबद्दल, तीन संतांबद्दल बोलल्याशिवाय अभंगाकडे जाता येणं शक्य नाही. त्यातलं पहिलं त्यांच्याविषयी बोलतो ज्यांचा परिचय फार थोड्या लोकांना आहे, ज्यांच्याद्वारा या आरतीची अभिव्यक्ती झाली.
जनार्दन स्वामींच्या तीन शिष्यांनी जनार्दनी ही मुद्रा वापरलेली आहे, नाममुद्रा. आपल्या सगळ्यांच्या सर्वाधिक परिचयाची असणारी आहे एका जनार्दनी. दुसरा आहे जनी जनार्दनी आणि तिसरी आहे रामा जनार्दनी. जनार्दन स्वामींचे शिष्य आहेत. फारसं त्यांचं काही वाङ्मय उपलब्ध नाही आणि इतिहासही उपलब्ध नाही, पण या आरतीच्या द्वारा जितक्या लोकांना माऊलींचं नाव माहिती आहे तेवढ्यांच्या मुखात त्यांचं नाव. दुसरं बोलायचं आहे, ज्यांच्या समाधी महोत्सवाच्या निमित्तानं हा सोहळा आहे, ब्रह्मीभूत दादा महाराज साखरे. दादा नावाप्रमाणेच दादा होते. वैदिक परंपरा असो किंवा वारकरी संप्रदायाची परंपरा असो, दोन्हीही परंपरांवर दादांचा अमीट ठसा आहे. या पुण्याच्या परिसरामध्ये जेवढे म्हणून वैदिक आहेत त्या सर्वांचा कुठेतरी दादांशी संबंध आहे. किंबहुना वारकरी संप्रदायामध्ये कोणीही जर बिनचूक वेदांत प्रक्रिया सांगेल तर त्याला कुठेतरी दादांचं वारं लागलेलं आहे. विठोबा. दादांच्या जीवनातले अनेक प्रसंग आहेत, सगळे सांगायचे म्हटले तर एक 15-20 दिवस आपल्याला चरित्र कथा केली पाहिजे. दादा निर्भीड आहेत, दादा तत्वाला धरून राहणार आहेत, दादा क्रांतदर्शी आहेत, दादा तत्वदर्शी आहेत आणि तरीही दुराग्रही नाहीत. आपण दादांनी माऊलींच्या गाथ्याला जी प्रस्तावना लिहिली ती एकदा पहा, दादांचा मोठेपणा आपल्या लक्षात येईल. खरं तर माऊलींचा गाथा हे शिवधनुष्य आहे. असं सहजासहजी कोणीही उचलावून प्रत्यंचा लावावी एवढं सोपं काम नाही.
भले भले गाथ्यामध्ये गटांगळ्या खातात, कुठून निघालून कुठं चाललो कळत नाही, असा गाथा आहे. आणि त्या गाथ्याचा अर्थ दादांनी लिहिला आणि त्यात प्रस्तावनेत दादा असं लिहितात की माझा अर्थ बरोबर आहे असं माझं म्हणणं नाही, दुराग्रह राहित्य, कोणाला यापेक्षा अधिक चांगला अर्थ कळू शकेल त्यांनी तो करावा. पण वस्तुस्थितीने दादांच्या द्वारा माऊलींचं मनोगत अभिव्यक्त झालेलं आहे. आळंदीमध्ये एक कीर्तन सुरू होतं आणि त्या कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी असं सांगितलं की दादा महाराज साखरे नाव घेऊन सांगितलं, जरी त्यांनी घेतलं असलं मी त्यांचं घेणार नाही, की दादा महाराज साखरे यांनी लिहिलेला इवलेसे रोप लावियले द्वारी या अभंगाचा अर्थ चुकीचा आहे. आणि गुरुवर्य महाराजांनी ते ऐकलं. गुरुवर्य महाराज आश्रमात आले, लिहायला बसले आणि रात्रभरामध्ये त्या अभंगाचे 4 अर्थ लिहून काढले, दादांनी लिहिलेल्या अभंगाच्या अर्थाच्या व्यतिरिक्त. आणि तेव्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नदीचं पात्र कोरडं असायचं. बऱ्याचदा गुरुवर्य महाराज नदी पात्रातूनच पलीकडे जात असत पायी पायी. तर ते कीर्तनकार गुरुवर्य महाराजांना नदी पात्रात भेटले आणि तिथे उभं राहून त्यांची चर्चा सुरू झाली. योग असा की गुरुवर्य महाराजांनी लिहिलेले चारही अर्थ हातातच होते, त्यांना त्यांनी ते दिले आणि म्हणाले हे वाचून पहा, यातला कोणता अर्थ योग्य आहे सांगा. त्यांनी ते चारही अर्थ पाहिले आणि ते म्हणाले महाराज हे चारही अर्थ बरोबर आहेत असं माझ्या बुद्धीला वाटतंय, आता यातला योग्य कोणता तुम्हीच सांगा. गुरुवर्य महाराजांनी सांगितलं दादांनी लिहिलेला अर्थ बरोबर आहे. विठोबा रखुमाई. आणि आता सरते शेवटी कलशस्थानी माऊली ज्ञानोबाराय. आपण माऊलींचं चरित्र ऐकतो आहोत. ऐकतो आहोत म्हणण्यापेक्षा आपण त्या चरित्रामध्ये डुबकी घेण्याचा प्रयत्न करतोय, चरित्राला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. थोडा बरा शब्द असा आहे की किमान माऊलींची तोंड ओळख व्हावी असा प्रयत्न करतोय. कारण माऊली कळण्याकरता एक जन्म पुरत नसतो. <laughs> माऊली सोडा, माऊलींचा एक अभंग कळायला जन्म पुरत नसतो. विठोबा रखुमाई. माऊली ज्ञानोबारायांचं काय वर्णन सांगावं? माऊली ज्ञानोबाराय आपल्याकरता आले. बुडत हे जन हा म्हणून आले. आम्ही वैकुंठवासी म्हणून आले. संतांचा अवतार आपल्यासाठी आहे. संतांचं हृदय विशाल आहे आणि सर्व संतांमध्ये सगळ्यात व्यापक हृदय माऊलींचं आहे. माऊली शब्द प्रभू आहे. पावसाचा आवाज आहे का? काल माझ्या डोक्यात एक विचार आला, तो सांगतो आपल्याला. माऊलींचा अवतार हा कधीच आहे हो? तिथी.